जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर इकडे बघा विलास आणि सोनाली आणि मी, तर तिघे आवरून निघालो बघा बाहेर. बाहेर म्हणजेच आज आहे श्रीरामनवमी, तर आज मिरवणूक असते सोलापूरला. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मग. तर मित्रांनो, चालत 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 आता चौकातच आहे, तर तुम्हाला दाखवतो बघा व्हिडिओ. तर मित्रांनो, आलो बघा मिरवणूकमध्ये, तर तुम्हाला दाखवतो, चला पुढे मग. तर मित्रांनो, आता मिरवणूकमधून आलो आहे, तर आता सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरात, तर आता चला दर्शन घेऊ. इकडे बघा विलास पण आहे. लांब लांब चला थोडं, व्हिडिओमध्ये नाही. ए लांब लांब चला, कुठे किती लांब चला हे असं चालायचं काय. तर मित्रांनो बघा घरी आलोय. तर आता आई, सोनाली, मी आणि विलास तिघे जण आता स्वतः रिक्षा घेऊन चाललोय जेवण करायला बाहेर. तर बघू आता कुठे जायचं चांगलं मस्त पैकी. तर मित्रांनो बघा विलास थोडा प्लॅन चेंज झालेला आहे.
ಹೊಸದಾಗುದಿದೆ.
तर आम्ही जातोय मंगळवार रोडला समृद्धी हॉटेल.
सोलापूर तिसरा ब्रँच.
तर इकडे बघा हायवे लागलोय.
ಸೋಲಾಪುರ ಸನಿ
ಅದೇ ನಾವು ಅದೇ ಸೊಲ್ಲೆ.
तर तो म्हणला की आपण खूप दिवसातून जातोय तर बाहेर, तर चला म्हणला की तो सिटी बाहेर जाऊ जेवण करायला. तर चला मित्रांनो, हायवेला लागलोय. तर चला मग किती वेळ लागतो बघू अजून.
ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ನವೀನ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಆಗ್ಯದ ಇಲ್ಲಿ ದೊಡ್ಡದು ಸಿ ಎನ್ ಎಸ್
ಏನು?
ಹಾಸ್ಪಿಟಲ್. ಹಾ.
आणि ಈ ಬಸವಣ್ಣನ ಎರಡು ದೊಡ್ಡ
ड्रायव्हर लेवल
तर मित्रांनो, आलो बघा इथं मुलांसाठी गार्डन आहे खेळण्यासाठी.
ಚಪ್ರ ಮನ್ಯಾಗ ಇರ್ಲಿಕ್ಕಲ್ಲ ಉಳ್ಳಕ್ ಚಪ್ರ ಬೇಕು.
हां,
ಚಪ್ರ ಮನ್ಯಾಗ ಇರ್ಲಿಕ್ಕಲ್ಲ ಚಪ್ರ ಉಳ್ಳಕ್ ಬೇಕು.
तर हे अशा प्रकारे बघा इथं बैठक व्यवस्था आहे. तर आमची मॅडम काय म्हणते काय?
ಮಾಡ್ತಾರೆ ಚೋರಿ ಮಾಡ್ತಾರೆ, ಬಡಿ ಮಾಡ್ತಾರೆ.
ते बघा पोरांसाठी खेळ खेळणी वगैरे इथं सगळे. काय मागवायचं?
काय मागवायचं?
काय तंदूर रोटी मागवू, पनीर मसाला मागवू,
हम्म हा.
अजून राईस नंतर सांगायचं. या मित्रांनो जेवण करायला.